चला आज आपण बनवूया झणझणीत पिठलं भाकरी. तर रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर पिठलं बनवण्यासाठी सर्वात पहिलं आपण गॅसवर कढई मांडली, याच्यात 2 चम्मच तेल टाकायचे. तेल गरम झालं की 1 चम्मच राई, 2-3 लसणाच्या पाकळ्या अशा ठेसून घेतल्यात बघा. त्यानंतर आपण याच्यामध्ये 4-5 कढीपत्त्याचे पाने टाकले. एकदम झटपट आणि साधं सोपं हे झणझणीत असं पिठलं बनवायचं आपल्याला. 1 चम्मच जिरे, जिरे राई छान तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर हिंग टाकायचे आणि एक कांदा बारीक चिरून घेतला आहे तो पण टाकायचा आपल्याला. तर कांदा आपण ना छान गुलाबी रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तिकडे बघा कांदा आपला छान फ्राय झाला आहे. हे बघा एकदम मस्त असा आपण कांदा फ्राय केला आहे. त्यानंतर इकडे मी लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. तर 1 चम्मच म्हणजे 1 चम्मच मोठा भरून असा टाकला आहे. तर थोडंसं झणझणीत बनवायचं आपल्याला, म्हणून मी तिखट थोडंसं जास्त घेतलं. हे मिरच्या तिखट पण आहेत खूप आणि त्या ठेच्यामध्ये थोडासा लसूण पण टाकलेला आहे आपण. आता हे मिरची 1 मिनिट आपण हे ठेचा परतून घेऊया कांद्यामध्ये. त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चम्मच हळद टाकायची, थोडीशी कोथिंबीर टाकूया. एक वेळाला मिक्स करून घेऊया. आता इकडे आपण 1.5 ग्लास एवढं पाणी टाकले बघा. तर तुम्हाला बेसन ना घट्ट पातळ शिजायचं आहे आपल्याला बेसन अजून, त्यामुळे थोडंसं 1.5 ग्लास एवढं आपण पाणी टाकले. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याला आपण छान खळखळून अशी उकळी येऊन द्यायची. तर इकडे बघा या पाण्याला उकळी आली एकदम छान अशी. त्यानंतर मी इकडे 2 चम्मच आपलं पोहे खायचा जो चम्मच असतो ना त्या चमच्याने 2 चम्मच एवढं बेसन पीठ घेऊन पाणी टाकून बघा असं खलून घेतलं. याच्यात अजिबात गाठी नाहीत. जे वरून हाताने टाकतो ना आपण बेसन पीठ ते पण खूप छान लागतं गाठीवालं, मला आवडतं खूप ते, पण मी असं पद्धतीने आज बनवले. ते गेलं कीच आपल्याला हलवायचं आहे आणि असं बनवलं तर गाठी होत नाहीत शक्यतो, पण गाठीवालं बेसन पण खायला खूप छान लागतं. एक वेळा असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे तुम्हाला पातळ दिसत असेल पण थंड झाल्यानंतर बेसन शिजायचं पण आपल्याला याला 2-4 मिनटं, त्यानंतर हे घट्ट होईल आणि थंड झाल्यानंतर अजून घट्ट होतं. आता याला आपण 4-5 मिनिटांसाठी ना छान स्लो गॅसवर शिजून देऊया. 4-5 मिनटं झाले बघा. हे बघा बेसन आपलं एकदम मस्त असं शिजलं गेलं आहे बघा, घट्ट पण झाले. आणि हे आपण गॅस बंद केल्यानंतर थंड झालं ना अजून घट्ट होईल. एक वेळा मिक्स करून घेऊया आणि गॅस आता बंद करूया.
तुम्हाला अजून याच्यापेक्षा थोडंसं घट्ट हवं असेल तर 2 मिनिटासाठी गॅस फास्ट ठेवा. त्यानंतर आपण याच्यात कोथिंबीर टाकूया. एकदम झणझणीत असं आपलं हे पिठलं तयार झालं. आता आपण सर्व करूया. चला तर इकडे बघा मी सर्व केलं गरमागरम असं आपलं हे पिठलं आणि त्याच्याबरोबर ज्वारीची भाकरी, कांदा आणि लिंबू पण घेतले. तर कुणाकुणाला आवडतं असं झणझणीत पिठलं भाकरी खायला नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.